नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील निर्देशांक ह्या प्रकरणातील आज आपण किंमत निर्देशांक ह्या घटकाची माहिती अभ्यासणार आहोत. किंमत निर्देशांक काढण्यासाठी किंमत निर्देशांकाचं सूत्र महत्त्वाचं असतं. किंमत निर्देशांकाचं सूत्र आहे P01 बरोबर समेशन ऑफ P1 भागिले समेशन ऑफ P0 गुणिले 100. या सूत्राप्रमाणे आपल्याला किंमत टाकून किंमत निर्देशांक काढता येतात. या सूत्रामध्ये summation of P1, summation of P0 हे जे घटक आहेत यांचा अर्थ समजून घेऊयात. समेशन ऑफ P1 म्हणजे चालू वर्षातील किमती ज्या आहेत त्या किमतींची एकूण बेरीज असते. तर समेशन ऑफ P0 हे जे आहे त्याचा अर्थ आहे मूळ वर्षातील किमतींची एकूण बेरीज. आपण किंमत निर्देशांक काढत असल्यामुळे या सूत्रामध्ये किमतीच्या संदर्भातील एकूण बेरजा विचारात घेतल्या जातात आणि ह्या ज्या किमतींच्या बेरजा आहेत त्या चालू वर्षाच्या आणि मूळ वर्षाच्या दोघांच्या विचारात घेऊन मूळ वर्षापेक्षा चालू वर्षात किती बदल झाला याचं कॅल्क्युलेशन आपल्याला याच्यातून मोजता येतं, म्हणून याला किंमत निर्देशांक असं आपण म्हणतोय. चला तर मग एक उदाहरणाद्वारे आपण किंमत निर्देशांक समजून घेऊया. त्यालाच आपण किंमत निर्देशांकाची रचना असं देखील म्हणत असतो. उदाहरण आहे, साध्या पद्धतीचा वापर करून किंमत निर्देशांकाची रचना करा. साध्या पद्धतीत तीन प्रकारे निर्देशांक काढले जातात. त्यामधील पहिला आहे किंमत निर्देशांक. साध्या पद्धतीचा वापर करून किंमत निर्देशांक काढूया. साधी पद्धत याच्यासाठी म्हटलं जातं की या पद्धतीत सगळ्या वस्तूंना सारख्या प्रमाणात महत्त्व देऊन समान भार देऊन ह्या ठिकाणी कॅल्क्युलेशन केलेलं असतं. उदाहरण दिलेलं आहे आपल्याला, वस्तू दिलेल्या आहेत अ, ब, क, ड आणि 2010च्या किमती ह्या ठिकाणी विचारात घेतल्यात. 2010 हे मूळ वर्ष मानलेलं आहे, त्यावेळेस त्या वस्तूची असलेली किंमत ह्या ठिकाणी दिलेली आहे आणि चालू वर्ष आहे 2015च्या किमती ह्या ठिकाणी विचारात घेतल्यात. चालू वर्षातल्या आहेत म्हणून त्या चालू वर्षाला आपण P1 असं म्हणतोय आणि मूळ वर्षाला P0. मूळ जे आहे ते आपण 0 मानतो आणि जे चालू वर्ष आहे त्याला 1 मानून ह्या ठिकाणी कॅल्क्युलेशन आपल्याला करायचे. अशा पद्धतीने जर मूळ वर्षातल्या किमती आणि चालू वर्षातल्या किमती दिलेल्या असतील तर हा निर्देशांक कसा काढला जातो? उत्तर सोडत असताना तुम्हाला दिलेलं टेबल अशा पद्धतीने पुन्हा तयार करून हे अंक वगैरे भरून यामध्ये थोडासा बदल ह्या ठिकाणी करावा लागतो. तो बदल म्हणजे एकूण जो भाग आहे तो एकूण ह्या ठिकाणी कॅल्क्युलेट करावा लागतो. काय एकूण करायचं आहे तर मूळ वर्षातील ज्या किमती आहेत त्यांची बेरीज करायची, त्याला समेशन ऑफ P0 असं म्हणतो आपण. या संख्यांची बेरीज करा आणि ह्या ठिकाणी लिहा summation of P0 is equal to बेरीज येते 220. असंच आपल्याला 2015 ह्या चालू वर्षातील ज्या किमती आहेत त्या किमतींची एकूण बेरीज करायला लागेल, कारण सूत्रामध्ये आपल्याला ती किंमत टाकायची आहे. त्याला आपण समेशन ऑफ P1 म्हणतोय, त्याची बेरीज केली तर 300 येते. म्हणजे मूळ वर्षातील किमतींची बेरीज आणि चालू वर्षातील किमतींची बेरीज ह्या ठिकाणी विचारात घ्यायची आणि मग सूत्रामध्ये किंमत टाकून सोडवायचं आहे. सूत्र आपल्याला माहिती आहे P01 बरोबर समेशन ऑफ P1 भागिले समेशन ऑफ P0 गुणिले 100 हे सूत्र आहे. सूत्रात किंमत टाकूयात. समेशन ऑफ P1 आहे 300 भागिले समेशन ऑफ P0 आहेत 220 गुणिले 100 आहे तसेच लिहूयात. ह्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करत असताना भागाकार खूप मोठा होईल म्हणून मी अंशाचा आणि ह्या 100चा गुणाकार आहे म्हणून गुणाकार करून घेतोय. भागिले 220 आहे तसेच राहतील. यानंतर हा जो गुणाकार आहे हा गुणाकार जर तुम्ही केला तर उत्तर येईल आपलं 30,000 भागिले 220 आहे तसेच. या ठिकाणी भागाकार करताना जर दोन्ही संख्येच्या शेवटी 0 असतील तर ते 0 कॅन्सल होतात. हे 0 जर आपण कॅन्सल केले तर या ठिकाणी 3000 आणि भागिले 22 शिल्लक राहणार आहे, कारण आपण हे शेवटचे 0 कॅन्सल केले. हा भागाकार साईडला करून का पहा, भागाकाराच्या पद्धतीने उत्तर येईल आपलं 136.36 आणि हा आपला किंमत निर्देशांक असेल. अशा पद्धतीने किंमत निर्देशांक काढला जातो आणि ह्या अंकाला आपण निर्देशांक असं म्हणतो. किमतींच्या संदर्भातील संख्या विचारात घेऊन हा निर्देशांक काढलेला असल्यामुळे, किमतीतल्या बदलांनुसार काढलेला असल्यामुळे याला किंमत निर्देशांक म्हणतात आणि तो अशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचा असतो. ठीक आहे मित्रांनो.